माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
तारखेला आपल्याला सगळ्याला मतदान करायचं आहे, त्यामुळं आज अठरा तारखेपर्यंतच प्रचार करू शकतो, पुढं प्रचार नसतंय. त्यामुळं सगळीकडे जाऊन येण्यामध्ये थोडं उशीर झालं, याबद्दल आपलं सगळ्यांचं दिलगिरी व्यक्त करतो. आता जवळपास साडेनऊ वाजत आले आणि तुम्ही दोन तास झाले या भाग इथं बसलेले आहेत, म्हणून मी जास्त काय बोलणार नाही. पण आपल्या सगळ्याला माहीत आहे, या आपण जेव्हा जेव्हा मी जेवढे नगरसेवकांचं इथं नाव घेतलं, माजी नगरसेवकांचं, ते सगळे नगरसेवक भारतीय जनता पक्षाचे होते, एवढं मात्र खरं आहे. आजही आणि मी जवळपास वीस वर्ष झालं आमदार आहे. सातत्यानं मी माझा प्रयत्न असतो की आपल्याबरोबर जो समाज आपल्या पाठीमागं असते, आपल्या पक्षाच्या पाठीमागं असते आणि पक्षाला बळकट करण्याचा प्रयत्न करत असतंय, त्या सगळ्या समाजाला घेऊन जावं. कारण खरी ताकद ही गोरगरिबांची असते, खरी ताकद सर्वसामान्य माणसाची असते. जे एकदा शब्द दिलं तर शब्द दिलं, म्हणूनच आपल्यासारख्या सगळ्या समाजांना सोबत घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो आणि आपल्या समाजाच्या नेतृत्व उभं करण्याचा मी सातत्यानं प्रयत्न करतो. आज आमच्याबरोबर विटकर साहेब सध्याला नगरसेवक आहेत. पूर्वी आमच्या गोडकेताई होते व तसेच आमच्या मुदगलताई होत्या. या सगळ्यांचं आपण सगळ्यांचं काम बघितलं असताना आपल्याला या solapur शहरामध्ये एक प्रकारचं चांगलं काम त्यांनी उभं केलं होतं आणि आपल्याला माहीत आहे. आज मी तुम्हाला सांगू इच्छितो, मगाशी आपल्या शिंदे साहेबांनी म्हणलं की इथं आमच्या समाजाचे ह्याच्यापेक्षा जास्त नगरसेवक आता सध्याला माझ्या भागात एकच आहेत तर विटकर साहेब. आणि ह्याच्या मी तुम्हाला सगळ्याला शब्द देतो, माझ्या मतदारसंघात कमीत कमी दोन तर नगर नगरसेवक या भागातून निवडून येतील. यासाठी आपल्या सगळ्याला मगाशी आपण बापूंनी म्हणलं की यासाठी तुम्हाला सगळ्याला आत्तापासूनच प्रयत्न करावा लागणार आहे, समाजाला एकत्र ठेवावं लागणार आहे, समाजाची ताकद एकत्र राहायला पाहिजे. आज एका पक्षात एक जण, दुसऱ्या पक्षात एक जण, एवढ्या या समाजामध्ये दोघं दोघं तिघं तिघं उभारल्यावर आपले मतं विभागले जातात. कारण आपण या या अल्पसंख्याक आहोत, आपले आपले मतं कमी असतात, पण या मतामध्ये एकी असलं तर ते त्याची त्याचं ताकद वेगळं असतं. की दीड हजार रुपयाची किंमत काय, दीड हजार रुपये जेव्हा पैसे आपल्या खा खात्यावर पडलं, जेव्हा राखी पौर्णिमेच्या अगोदर, आजही मला मी जिथं जिथं आज प्रचार करायला जातो ताई तुम्हाला सांगू इच्छितो की आजही आम्हाला अनेक बहिणी राखी आजही बांधतात की तुम्ही सगळे, आम्ही सगळे तुमचे बहिणी आहेत, तुम्ही आम्हाला दीड हजार रुपये दिलं. जेव्हा सुरुवात झालं तेव्हा मला दमाणी नगरमधल्या महिलांनी बोलिलं आणि माझा तिथं सत्कार केला. आणि ते मी विचारलो का बरं ताई, नाही आज उद्या राखी पौर्णिमा आहे, पण आज, आजच आमच्या खात्यावर दीड हजार रुपये म्हणजे दोन महिन्याचे तीन हजार रुपये जमा झाले होते आणि त्याचं मेसेज आम्हाला आलेला आहे. आणि त्यासाठी आम्ही तुमचं सरकार, आम्ही मुख्यमंत्र्याचं उपमुख्यमंत्र्याचा सत्कार करू शकत नाही, पण तुमचं तरी करू शकतो म्हणून ते तिथं सत्कार केलं. एवढंच नाही तर त्या, त्यांना तिथं पत्रकार लोकांनी विचारलं, ताई तुम्हाला दीड हजार रुपयासाठी एवढं मोठं कशाला, तुम्ही एवढं आनंदी काय? त्या ताईने म्हणलं दीड हजार रुपयामध्ये आम-, आम्ही जे महिला घर चालवतो, हा घर चालवायचा आम्हाला असतंय, आमच्या ज्या बजेटमध्ये महिन्याचं जे कमाई असतं त्याच्यामध्ये घर, घर चालवतो. आज आमचा हा मुलगा शाळेला जातो, याला आम्ही फक्त शाळेलाच पाठवतो, याला ट्युशन देऊन चांगलं शिक्षण देऊ शकत नाही. पण आज सरकार दीड हजार रुपये चालू केलेलं आहे. या दीड हजार रुपयामध्ये आजपासून या मुलाला शिक्षणाचे चालू, अ, ट्युशन लावूया आणि चांगलं शिक्षण देऊन हाच मुलगा उद्या आम्हाला सांभाळणार आहे. हे दीड हजार रुपये तुमच्यासाठी आज आपल्या दीड हजार रुपये फार मोठी रक्कम नाही, पण तुमच्या संसारामध्ये हे दीड हजार रुपये दिलं तर तुम्हाला ह्या तुमच्या ज्या काही आपल्या बजेटमध्ये थोडं बहुत फरक पडेल आणि तुम्हाला थोडी त्या आपलं घर चालवण्यासाठी मदत होणार आहे. आणि म्हणूनच आपल्या मुख्यमंत्री म्हणाले दीडशे एकवीसशे करू. अन्नपूर्णा योजनामध्ये तीन गॅस मोफत आहेत, तुम्हाला एस टीचं अर्ध तिकीट आहे. पूर्वी कधी देवधर्माला जायचं म्हणल्यावर दहा वेळा विचार करत होता, आता सगळे आमच्या माता बहिणी सगळीकडे या राज्यामध्ये सगळीकडे अर्ध्या तिकिटामध्ये सगळीकडे फिरून यायला लागलात, माहेरी चाललात. एवढंच नाही तर आपल्या मुलींसाठी, आपल्याला उच्च शिक्षणासाठी, आपल्या मुलींच्या उच्च शिक्षणासाठी तुम्हाला सरकार फी भरणार आहे. आपल्याला बांधकाम व्यवसायाच्या या कारणावर आपल्या शिक्षणासाठी महिन्याला पैसे मिळतात, त्यांच्या वह्या पुस्तकासाठी पैसे मिळतात. ते म्हणूनच मी म्हणलं की कार्ड फार महत्वाचं आहे, तुम्ही प्रत्येक वर्षी त्या कार्डाचं रिन्युएशन करावं. आणि हे सगळ्या योजना, या सगळ्या योजना फक्त फक्त म्हणजे केंद्र शासन आणि राज्य शासन, जे भारतीय जनता पक्ष व युती सरकार जे आहेत, भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना आणि राष्ट्रवादी या तिन्ही मिळून तुम्हाला देत आहेत. म्हणून तुम्हाला सातत्यानं सांगितलं जात आहे. अनेक लोक अनेक अपप्रचार करतात, आपल्या अनेक गोष्टी सांगतात. तुम्हाला एखादं तंत्र मंत्र, एखादं च-, चांदीचं तंत्र आणतात, लक्ष्मीचं तंत्र आहे तुम्ही घ्या आणि पाठीमागं आपलं त्यांचं चिन्ह असतंय, त्यांचं नाव असतंय आणि तुम्ही घ्या, द-, रोज घरात ब-, ठेवून पूजा करा. हे शंभर दीडशे रुपयाचं तंत्र तुमचं ग-, घरची परिस्थिती बदलू शकणार नाही आहे. तुम्हाला सांगतो, हा बुवाबाजी तंत्रविधान त-, हे यांत्रिक तांत्रिक करणं आमच्या विरोधकाचं काम आहे. पण तुम्हाला सांगतो की आमचं सरकार तुम्हाला महिन्याला दीड हजार रुपये स्वतः लक्ष्मीच घरी पाठवून द्यायला लागले तुमच्या बँकेच्या खात्यावर. आपण कुठल्याही तंत्रमंत्राला तुम्ही बळी पडू नका. आणि आपल्या सगळ्याला सांगू इच्छितो की आपला येणारं या सरकार हा सर्वसामान्य गोरगरिबाचा आहे, कष्टकरी माणसाचं सरकार आहे आणि यांच्या पाठीमागं काय तुम्ही तुमचं, अम, आशीर्वाद, तुमचं सहकार्य ठेवावं.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.